Ekanath Khadse सराईत गुन्हेगार आहे. एकनाथ खडसेवर किती गुन्हे माहिती आहे तुम्हाला? एकनाथ खडसेवर किती गुन्हे आहे? तेवढे गुन्हे एकनाथ खडसेवर म्हणजे Ekanath Khadse सराईत गुन्हेगार आहे. दिन दोन गणित एकशे चौतीस कोटी रुपये चोरलाय चोरलाय. हा, अशा पद्धतीमध्ये अनेक गोष्टी केलेल्या आहे. काही गोष्टी फक्त राज्याचे मोठे मोठे पदं असल्यामुळे ते समोर आल्या नाही किंवा धाकदडपशाहीमुळे पुढे समोर आलेले नाही. पण विषय सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आजही बस स्टेजवर एखाद्या बाईची इज्जत केला, पाचशे नऊ सारखा गुन्हा दाखल त्यांच्यावर, पाचशे नऊ.
चंद्रकांत पाटलांनी रक्षाताईवर टीका केली की रक्षाताईपासून गुंडागर्दी सुरू केली आणि Ekanath Khadse सराईत गुन्हेगार आहे. मला वाटतं की रक्षाताईची प्रतिमा ही देशभरामध्ये संयमी आणि शांत स्वभावाची व्यक्ती अशा स्वरूपाची आहे, परंतु यांच्या गुंडगिरीविरुद्ध रक्षाताईंना या ठिकाणी संताप व्यक्त करावा लागला. या ठिकाणी यांची गुंडगिरी एवढी वाढली की शंभर शंभर मोटरसायकलवर दोन दोनशे गुंड बसून यांनी गावामध्ये रॅली काढली. हे आमच्या मुक्ताईनगर शहराला माहिती आहे. आणि मी सराईत गुन्हेगार असं म्हणताना माझं राजकीय जीवन पंचेचाळीस वर्षाचं आहे. ऐंशी पासून मी राजकारणामध्ये, शेतकरी संघाचा चेअरमन वगैरे पासून त्या कालखंडापासून तर आज ताग आहे. तर राजकीय गुन्हे वगळता माझ्यावर साधी एन सी सुद्धा दाखल नाही आहे. बरं, राजकीय सराईत गुन्हेगार कोणाला म्हणतात तर चंद्रकांत पाटलांना म्हणतात. त्यांच्यावर तीनशे सातचे गुन्हे दाखल होते. राजकीय गुन्हे सोडून द्या, मग तीनशे सातचा गुन्हा दाखल होता, नंतर त्यांना तडीपारीची नोटीस तयार होती. ह्यांना म्हणतात सराईत गुन्हेगार.